असं आहे की पवार साहेबांना सर्व पक्षातली मान्यवर नेते भेटत असतात, बोलत असतात. पिचड साहेबांनी तर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे ते त्या ठिकाणी भेटायला गेले असतील. काय कारण आहे किंवा कोणता उद्देश आहे हे आम्हाला कोणाला माहीत नाही. त्यामुळे त्यांनी घेतलेली भेट आहे. अनेक लोक भेटायला जातात, त्यामुळं त्याविषयी मी भाष्य करणं मला माहीत नाही काय चर्चा कशाबद्दल झालेली आहे, त्यामुळे त्यावर मी बोलणं योग्य नाही. आता दुसरीकडचा अनुभव लक्षात घेऊन त्यांना पुन्हा वाटतं, अनेक कार्यकर्त्यांना वाटतं की आपण पवारसाहेबांच्याच पक्षात जायला पाहिजे होतं, पवारसाहेबच योग्य नेते आहेत. त्यामुळं असे काही लोक परत येण्याच्या असे म्हणजे इतर लोक काही, मी मगाशी भाषणात एक उदाहरण सांगितलं, असे
नाही, पिचड जर परत येत असतील तर त्यांचं स्वागत केलं जाईल.
नाही, पिचड साहेबांनी परत येण्याची इच्छा व्यक्त केलेली नाही, त्यामुळं त्यांनी येण्याची इच्छा व्यक्त करायच्या आधी स्वागत करण्याचा मला काही अधिकार नाही. त्यामुळे इच्छा व्यक्त केल्यावर पवारसाहेब त्याच्या बाबतीत योग्य तो निर्णय त्यांच्या बाबतीत घेतील.
बदला.